नमस्कार मित्रांनो, Investment Mahiti यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्याबद्दल बोलणार आहोत, ज्या कंपन्यांनी आपल्या financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचे number disclose केले आहे. आणि मित्रांनो, या कंपन्याचा नेट प्रॉफिटने बॅड परफॉर्मन्स केला आहे. म्हणजे या चार कंपन्याचा net profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. तर चला बघूया कोणत्या आहे या चार कंपन्या आणि यांचा नेट प्रॉफिट कसा का इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. तर मित्रांनो, या लिस्टमध्ये सगळ्यात पहिल्या कंपनीचे नाव आहे H C L technologies limited. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार या कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे sixty point eight two percent, F I एसची होल्डिंग आहे nineteen point one five percent, D I एसची होल्डिंग आहे fifteen point four four percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे four point three seven percent. आणि मित्रांनो, H C L technologies limited या कंपनीने आपल्या financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचे number disclose केले आहे. आणि मित्रांनो, या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर इन्क्रीज झाली आहे. या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर अठ्ठावीस हजार सत्तावन्न कोटी रुपयांनी वाढून तीस हजार तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये झाली आहे. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर तीस हजार दोनशे छेचाळीस कोटी रुपयांनी तीस हजार तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये झाली आहे. तसेच या कंपनीचे एक्सपेन्सेस इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर इन्क्रीज झाले आहे. इयर ऑन इयर बेसिसवर बावीस हजार दोनशे चौसष्ट कोटी रुपयांनी चोवीस हजार तीनशे चौदा कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर तेवीस हजार सातशे चौसष्ट कोटी रुपयांनी चोवीस हजार तीनशे चौदा कोटी रुपये. तसेच मित्रांनो, या कंपनीचा profit before tax year on year बेसिसवर हजार सातशे सात कोटी रुपयांनी घसरून आला आहे एकावन्नशे एकोणनव्वद कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील डिक्रीज झाला आहे सत्तावन्नशे पस्तीस कोटी रुपयांनी एकावन्नशे एकोणनव्वद कोटी रुपये. आणि मित्रांनो, या कंपनीचा net profit year on year बेसिसवर म्हणा किंवा क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर म्हणा डिक्रीज झाला आहे. एच सी एल टेक्नॉलॉजीज लिमिटेडचा net profit year on year बेसिसवर चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपयांनी घसरून आता आला आहे तीन हजार आठशे चौवेचाळीस कोटी रुपये. तसेच या कंपनीचा net profit quarter on quarter बेसिसवर चार हजार तीनशे नऊ कोटी रुपयांनी घसरून आला आहे तीन हजार आठशे चौवेचाळीस कोटी रुपये.
चला आता बोलूया युथोम इन्व्हेस्टमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy four point nine five percent, F I एसची होल्डिंग आहे seven point nine four percent, D I एसची होल्डिंग आहे पॉईंट वन फाईव्ह पर्सेंट आणि पब्लिकची होल्डिंग आहे sixteen point nine six percent. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचे number disclose केले आहे. आणि मित्रांनो, या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाली आहे. इयर ऑन इयर बेसिसवर चौदाशे बारा कोटी रुपयाने घसरून बाराशे दहा कोटी रुपये आली आहे. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर चौदाशे बेचाळीस कोटी रुपयाने घसरून बाराशे दहा कोटी रुपये आला आहे. तसेच या कंपनीचा एक्सपेन्सेस इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. या कंपनीचे एक्सपेन्सेस इयर ऑन इयर बेसिसवर एकशे साठ कोटी रुपयांनी छप्पन कोटी रुपये, तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांनी छप्पन कोटी रुपये. तसेच मित्रांनो, या कंपनीचा profit before tax year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाले आहे. या कंपनीचा profit before tax year on year बेसिसवर बाराशे बेचाळीस कोटी रुपयाने घसरून अकराशे बेचाळीस कोटी रुपये आला आहे. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर बाराशे बावन्न कोटी रुपयाने घसरून अकराशे बेचाळीस कोटी रुपये आला आहे. तसेच या कंपनीचा नेट प्रॉफिटसुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. या कंपनीचा net profit year on year बेसिसवर एक हजार त्र्याण्णव कोटी रुपयांनी घसरून नऊशे एक्केचाळीस कोटी रुपये आला आहे. तसेच या कंपनीचा net profit quarter on quarter बेसिसवर सतराशे सहासष्ट कोटी रुपयांनी घसरून नऊशे एक्केचाळीस कोटी रुपये आला आहे. चला आता बोलूया Tejas networks लिमिटेड. आणि मित्रांनो, ही टाटा ग्रुपची कंपनी आहे. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे मार्च टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे fifty three point eight three percent, F I एसची होल्डिंग आहे seven point zero eight percent, D I एसची होल्डिंग आहे four point eight five percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे thirty three point five nine percent. आणि मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचे number disclose केले आहे. तर मित्रांनो, या कंपनीचा सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर जबरदस्तपणे डिक्रीज झाला आहे. या कंपनीची सेल्स इयर ऑन इयर बेसिसवर पंधराशे त्रेसष्ट कोटी रुपयांनी घसरून दोनशे दोन कोटी रुपये आली आहे. तसेच या कंपनीची सेल्स क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर देखील डिक्रीज झाली आहे, एकोणीसशे सात कोटी रुपयांनी दोनशे दोन कोटी रुपये. तसेच मित्रांनो, या कंपनीचे एक्सपेन्सेससुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाले आहे. या कंपनीचे एक्सपेन्सेस तेराशे तेहतीस कोटी रुपयांनी घसरून तीनशे अडोतीस कोटी रुपये आले आहे. तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कंपनीचे एक्सपेन्सेस सतराशे पंच्याऐंशी कोटी रुपयांनी घसरून तीनशे अडोतीस कोटी रुपये आले आहे. तसेच मित्रांनो, या कंपनीचा profit before tax year on year बेसिसवर एकशे बावीस कोटी रुपयांनी घसरून दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयाच्या लॉसमध्ये आली आहे आणि ही कंपनी मागल्या क्वार्टरमध्ये सुद्धा पंचेचाळीस कोटी रुपयाच्या लॉसमध्ये होती. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर कंपनीचा लॉस वाढला आहे. म्हणजे profit before tax year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर बॅड परफॉर्म केला आहे. तसेच मित्रांनो, कंपनीचा net profit year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर बॅड परफॉर्म करत आहे. इयर ऑन इयर बेसिसवर कंपनीचा नेट प्रॉफिट सत्याहत्तर कोटी रुपयांनी एकशे चौऱ्याण्णव कोटी रुपयाच्या लॉसमध्ये आला आहे. तसेच मागल्या क्वार्टरमध्ये सुद्धा कंपनी लॉसमध्ये होती आणि या क्वार्टरमध्ये लॉस अजून इन्क्रीज झाला आहे. म्हणजे मित्रांनो, नेट प्रॉफिटने इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर जबरदस्त बॅड परफॉर्म केला आहे. चला आता बोलूया इरिडाबद्दल, म्हणजे Indian Renewable Energy Development Agency लिमिटेडबद्दल. आणि मित्रांनो, अवेलेबल डेटानुसार म्हणजे जून टू थाउजंड ट्वेंटी फाईव्हनुसार कंपनीमध्ये प्रमोटर्सची होल्डिंग आहे seventy one point seven six percent, F I एसची होल्डिंग आहे two point zero four percent, D I एसची होल्डिंग आहे two point nine five percent आणि या कंपनीमध्ये पब्लिकची होल्डिंग आहे twenty three point two five percent. मित्रांनो, या कंपनीने सुद्धा आपल्या financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचे number disclose केले आहे. तर मित्रांनो, या कंपनीचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर इन्क्रीज झाला आहे. या कंपनीचा रेव्हेन्यू इयर ऑन इयर बेसिसवर पंधराशे दहा कोटी रुपयांनी वाढून एकोणीसशे सत्तेचाळीस कोटी रुपये आला आहे. तसेच कंपनीचा रेव्हेन्यू क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एकोणीसशे चार कोटी रुपयांनी वाढून एकोणीसशे सत्तेचाळीस कोटी रुपये आला आहे. तसेच मित्रांनो, कंपनीचा एक्सपेन्सेस इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर जबरदस्तपणे वाढले आहे. इयर ऑन इयर बेसिसवर एकावन्न कोटी रुपयांनी चारशे सत्तावीस कोटी रुपये, तसेच क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर एकशे सत्तर कोटी रुपयांनी चारशे सत्तावीस कोटी रुपये. तसेच मित्रांनो, कंपनीचा Profit before tax year on year बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. इयर ऑन इयर बेसिसवर चारशे शहात्तर कोटी रुपयाचा तीनशे पाच कोटी रुपये आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सहाशे तीस कोटीचा तीनशे पाच कोटी रुपये. तसेच मित्रांनो, इरेडाचा नेट प्रॉफिटसुद्धा इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. इरेडाचा net profit year on year बेसिसवर तीनशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांनी घसरून दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये आला आहे आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर सुद्धा पाचशे दोन कोटी रुपयांनी घसरून दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा चार कंपन्या बघितल्या ज्या कंपन्यांनी आपला financial year two thousand twenty सिक्सच्या quarter वनचा result disclose केला आहे आणि चारही कंपन्याचा नेट प्रॉफिट बॅड म्हणजे इयर ऑन इयर बेसिसवर आणि क्वार्टर ऑन क्वार्टर बेसिसवर डिक्रीज झाला आहे. म्हणजे या चार कं कंपन्यांनी बॅड परफॉर्मन्स दाखविला आहे. तर मित्रांनो, मला अपेक्षा आहे आजचा हा आपला व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त एज्युकेशन पर्पजसाठी बनवलेला आहे. माझ्याकडून काहीही रेकमेंडेशन नाही की तुम्ही या स्टॉक्सना बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. तर चला भेटूया उद्या संध्याकाळी सहा वाजता. तोपर्यंत टाटा, बाय बाय.